नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अमृता यूट्यूब चॅनलवरती. तर आज बनवू आपण सुकं चिकन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला कुणीही बिलकुल विसरायचं नाही आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतले आहे मी 3 कांदे. कांदे छोटे होते माझे, त्यामुळे मी 3 घेतले, तुम्ही 2 सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर जाणार आहे याच्यामध्ये. कोथिंबीर इथे स्वच्छ धुवून घेतली आहे बारीक कापून. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे घेतले आहे मी 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. तर याची आपल्याला बारीक पेस्ट करायची नाही आहे, जाडसरच वाटायचं आहे. तर याला मी खलबत्त्यामध्ये वाटून घेते. तर इथे मी घेतले आहे अर्धा किलो चिकन. यात मसाले टाकून घेणार आहोत. तर 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला, बिर्याणी मसाला, अद्रक लसूण. पाहू शकता कशा प्रकारे मी बारीक केलेली आहे ती. चवीनुसार मीठ आणि आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला मॅरिनेशनची वगैरे अजिबात गरज लागत नाही, अगदी झटकन असं हे चिकन बनतं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर चला, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इथं आपलं कढई तापलेली आहे, त्यात टाकून घेऊया 1 चमचा बटर, 2 चमचे तेल. बटर व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चिकन. याला एकदा हलवून घ्यायचं आहे. जे आपलं बटर आहे ते सगळीकडे चिकनला लागलं गेलं पाहिजे सर्व पीसेसला. त्यानंतर यात टाकणार आहोत आपण थोडंसं पाणी. तर आपण ज्या भांड्यामध्ये मसाला मिक्स केला होता तेच पाणी टाकायचं आहे थोडंसं. आणि याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि याला 15 मिनिटासाठी शिजायला ठेवायचं आहे मीडियम गॅसवरती.
तर इथे 15 मिनिटांनंतर आपलं चिकन रेडी झालेलं आहे. सुगंध तर त्याचा भन्नाट सुटलेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करून पहा तुम्ही. त्यात टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर, लिंबाचा रस आणि आता आपलं हे सुकन चिकन रेडी झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो बाय बाय.